नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. अस्ति कश्चित वाग्विशेषः. प्रश्न ऐकताच अनामिक आतुरतेने तिच्या दिशेने जाणारी मातृगुप्ताची पावलं जागीच थांबली. तो भयकंपित झाला. धरती दुभंग होऊन जानकीप्रमाणे आपल्याला सामावून घेईल तर, हा विचार त्याच्या मनात आला. एखादा बाण कुठून तरी यावा आणि जिव्हारी लागावा, शब्दही मौन व्हावेत असा प्रसंग येईल याची सुतराम कल्पनाही मातृगुप्ताने केली नव्हती. पौर्णिमेच्या रात्रीचा दुसरा प्रहर नुकताच सुरू झाला होता. शरद ऋतूची ती आल्हाद देणारी रात्र मातृगुप्ताच्या रोमारोमातून प्रवाहित होत होती. वेदवतीशी विवाह केल्यानंतरची ही पहिलीच रात्र. मनात सुखाच्या परमोच्च कल्पना घेऊन त्याच्या मनात अवतरली होती, पण एक मनात भय होतं, होती अनिवार्य आतुरताही. आपण योग्य तेच केलं ना? हाच प्रश्न त्याने असंख्य वेळा स्वतःच्या मनाला केला होता आणि प्रत्येक वेळा स्वतःच्या मनाचं समाधान करीत त्यानं स्वतःच स्वतःला उत्तरही दिली होती. राजा भोजाच्या राजप्रासादात कधी आपण त्याचे दामाद होऊन जाऊ असा विचारही त्याच्या मनात कधी नव्हता. सारेच मार्ग निष्प्रभ व्हावे आणि एकच एक राजप्रासादाचं दालन उघडावं तसं नियतीनं केलं होतं. तरीही मातृगुप्त धैर्याने पुढे झाला. अगदी आत्ताच्या क्षणापर्यंत असलेलं भय आता वेगळ्याच मार्गाने प्रतीत होऊ लागलं होतं. कुमारसेनने तर मित्रत्वाचा दृढ हात त्याच्या स्कंधावर ठेवीत म्हटलं, मातृगुप्त, अभिवचन तुला, अखेरपर्यंत मी तुला सहकार्य करेन. मनातलं भय काढून टाक, सारं काही मंगल होईल. प्रीतीच्या राज्यात जाताना तू मात्र माझं विस्मरण होऊ देऊ नकोस. तरीही असत्य लपवता येत नाही आणि सत्य सांगता येणार नाही अशी संभ्रमित अवस्था मनात होतीच. पण आता त्याच्यासमोर एकमेव पर्याय होता, तो म्हणजे वेदवतीच्या शयनकक्षात जाण्याचा. विलक्षण दडपण, अनामिक आतुरता, अद्वितीय तिच्या सौंदर्याचा मोह आणि सत्य लपवण्याची पराकाष्ठा ह्या दोन्ही घटना मनात होत्या. तो स्तब्ध होता. तिने पावलं खेचल्यासारखा. आर्य मातृगुप्त, तिची परत साद आली. त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि क्षणात वीज चमकावी तसा विचार प्रगटला. काहीही उत्तर न देता इथून पलायन करावं म्हणजे सारेच प्रश्न संपतील, किंवा सत्य सांगून होईल ते शासन मान्य करावं. क्षमा केली तर सारेच प्रश्न संपतील, परंतु करावं काय? सांगावं का तिला? लावण्यवती, विद्वत्वती, विद्योत्तमा त्याच्यासमोर सुहास्य वदनाने उभी होती. स्कंधावरचं उत्तरीय हातावर होतं. नखशिखांत शृंगारलेली ती मदनिका पाहताच त्याला क्षणभर आश्चर्यही वाटलं.
नियतीनं स्वर्गीय लावण्य आणि सरस्वतीची प्रज्ञा तिच्या रूपानं आपल्याला का द्यावी? असं कोणतं संचित पुण्य होतं आपल्याजवळ? त्याच्या मनातही आलं. ती त्याच्याकडे बघत होती. तो स्तब्ध होता. चराचरावर शीतल चंद्रप्रभा प्रगटली होती. तशीच ती गवाक्षातून आत येऊन तिच्या मुखावरही प्रगटली होती. संभ्रमित मातृगुप्ताला पाहून ती झरझरत्या निर्झरासारखं मुक्त हसली. आर्य मातृगुप्त, आपण असे संभ्रमित का झालात? माझा प्रश्न तर सहज होता. अस्ति कश्चित वाग्विशेष. प्रश्न सहजच आहे, पण आम्ही गवाक्षातून येणारी चंद्रप्रभा आपल्या मुखावर किती अनुपम दिसते ते पाहत होतो. तसेच चंद्रासवे रोहिणी की रोहिणीसवे चंद्र याचा विचार करीत होतो. तेव्हा देवी वेदवती आपल्याकडे पाहूनच काय घ्यायचा याचा अर्थ आर्य? चंद्रासवे रोहिणी तेव्हाच अनुपम भासते जेव्हा तिचं स्वतंत्र अस्तित्व मान्य करून चंद्रही तिच्यासमोर विनम्र दिसतो. दोघांनाही स्वतःच्या अस्तित्वाची पूर्ण जाणीव असूनही परस्परांसह मार्गक्रमण करीत असतात. आम्हीही रोहिणीप्रमाणेच आपल्या प्रकांड पांडित्यासमोर विनम्र आहोत. मातृगुप्त पुन्हा एकदा भयकंपित झाला. परंतु आता तिच्या त्या प्रश्नाच्या संदर्भात न बदलता न बोलता तिनं बोलण्याचा मार्ग बदललाय याची सुखावह जाणीव होती. त्यानं समाधानाचा श्वास घेतला. मुखावर स्मितरेषा उमटली. मनातून आश्वस्त झाला आणि म्हणाला, देवी वेदवती, सृष्टीच्या फुलण्यासाठी विद्वत्तेची आणि पांडित्याची आवश्यकता नसते. स्वतंत्र अस्तित्व मान्य करून समर्पित होण्याची इच्छा असते. ही इच्छाच जेव्हा अनिवार्य होते तेव्हा आनंदोत्सव सुरू होतो. आनंदाची परिभाषा परस्परांना मौनातून आणि स्पर्शातून कळते. अव्यक्त भावना साकार होण्यासाठी शब्दांचीही मग आवश्यकता नसते. सत्य बोललात आर्य. सारे प्रश्न, सारे संदर्भ मौन व्हावेत आणि जीवनाचा संदर्भासहित अर्थ स्पर्शातून कळावा अशी ही पहिली रात्र नवचैतन्याची, नव्या आनंदाची, सृष्टीच्या निर्मितीचीही ती सहज होती. मातृगुप्त मात्र मनातून अस्वस्थ होता. परंतु तिच्या हातातली लेखणी आणि भोजपत्र कशी काय दूर ठेवता येतील याचा तो मनोमन विचार करीत होता. खरं तर शयनगृहात विवाहाच्या पहिल्या रात्री हातात लेखणी आणि भोजपत्र घेणारी कामिनी त्याला अपेक्षितच नव्हती. तर त्याच्या मनात अवगुंठन घेतलेली लज्जावती, लावण्यवती वेदवती होती आणि तिचं अवगुंठन दूर झालं की पुढचा प्रवास सहज होता. तरीही तोवर मनात भय होतच.
शयनगृहात येण्यापूर्वी मातृगुप्तला संभ्रमित पाहून कुमारसेन म्हणाला होता, संभ्रमित राहू नका मातृगुप्त, आपला विवाह निर्विघ्न पार पडलाय. विदिशा नगरीच्या राजा भोजाचे आपण दामात आहात, तसंच वर्तन करा. गेले काही मास शिष्टाचार आणि राजप्रासादातलं उचित वर्तन आपल्याला सांगितलंच आहे, परंतु आपण किंचितही आपल्या शब्दातून कृतीतून व्यक्त झालाच तर सारं संपुष्टात येईल. आपण आपल्या सुदृढ देहाने, सौम्य वर्तनाने, प्रसन्न हास्याने तसंच शिवशंकराप्रमाणे असलेल्या सौंदर्याने राजसभेलाच नव्हे तर संपूर्ण समाज मनाला जिंकलाय. परंतु किंतु परंतु नको आर्य मातृगुप्त, आम्ही जाणतो आपल्याला काय म्हणायचंय ते. आम्ही तुझे नाही, आता बहुवचनात आपले हितचिंतक आहोत. आपला अवमान व्हावा असं आम्हाला कदापि वाटणार नाही याचा विश्वास आहे ना कुमारसेन? परंतु आम्ही जाणतो आपण मनातून भयभीत आहात राजकन्या वेदवतीच्या विद्वत्तेमुळे, पण भयभीत होऊ नका. प्रसंगी मौन राहा. प्रसंगी प्रश्नाची उद्या उत्तरं देईन म्हणा किंवा प्रश्नाचा मार्ग बदला. कितीही आग्रह झाला तरीही एकाही प्रश्नाचं उत्तर सहज नसेल तर देऊच नका. तर पहिल्या रात्री कोण प्रश्न विचारील तुम्हाला ते मी जाणतो. पुरुषाचं सौंदर्य, सुदृढता, शौर्य, धैर्य आणि विद्वत्ता यावर स्त्री अनुरक्त होते आणि स्त्रीची विद्वत्ताही विनम्र होते. तूच दिलेल्या उपदेशातून मी, आम्ही म्हणा मातृगुप्त स्वतःला आता तू माझा मित्र अवश्य आहेस, पण तू आता स्वतः एक अत्यंत विद्वान पंडित म्हणून इथे आलायस. विद्वत्तेला विनम्रता शोभून दिसते, परंतु या ठिकाणी स्वतः राजकन्या वेदवती आणि अहंकारी असल्याने तिचा गर्वहरण करण्यासाठी आपण आजवर अनेक नाटकं केलीत ना मित्रा. आम्ही भयभीत आहोत, साशंक आहोत पहिल्या रात्रीसाठी, शिवाय असत्य लपवण्यासाठी. तिथे तुमच्यापैकी कुणीही नसणार. वनराज सिंहापुढे एखाद्या श्वापदानं उभं राहावं तसं तर होणार नाही ना, या विचारानं आम्ही भयभीत झालो आहोत. मातृगुप्तचा मित्र कुमारसेन, पंडित विष्णुगुप्त, मंत्री केशवदास, राजपुरोहित सुशर्मा असे सारे एकत्र झाले होते. वत्सा, राजपुरोहित त्याला म्हणाले, ज्या गोष्टीचं भय कधीच कोणत्याही पुरुषाला वाटलं नाही त्याचं तुला का वाटावं मातृगुप्त? मातृगुप्त, काही घटकांनंतर तू जेव्हा शयनकक्षात प्रवेश करशील त्यावेळी ती लावण्यवती राजकन्या लज्जावती होऊन तुझी प्रतीक्षा करणार आहे. कुठलाही प्रश्न तिच्या मनात नसेल तर मग ओठातून बाहेर पडेलच कसा? शब्दांची आवश्यकता ना तिला ना तुला, पंडित विष्णुगुप्त म्हणाले. कुमारसेननी त्याच्या स्कंधावर हात ठेवीत म्हटलं, जा मित्रा जा, ती तुझी प्रतीक्षा करते. शिवाय मी तुझ्यासाठी वचनबद्ध आहे, सर्व सहकार्य करेन. कुमारसेन त्याला शयनकक्षापर्यंत त्याचा हात धरून घेऊन आला होता. मातृगुप्ताने शयनकक्षात प्रवेश केला. शृंगारलेला मंचक पाहून तो संभ्रमित झाला. अवगुंठन घेतलेली लज्जावती वेदवती तिथे नव्हती. परत फिरावं का?
या विचारात असताना एक प्रश्न आला. अस्ति कश्चित वाग्विशेषः. त्यानं शब्दांच्या दिशेनं पाहिलं. दीपदानाच्या प्रकाशात वेदवती हातात लेखणी आणि भोजपत्र घेऊन उभी होती. बाजूलाच अनेक टीकाग्रंथ होते. त्याला पाहताच ती तशीच उभी राहिली, लेखणी आणि भोजपत्र घेऊन. मग ती खाली ठेवीत मंचकाजवळ येऊन गेली आणि थबकली. सहज विचारलं. नंतर तीच म्हणाली, यावं आर्य मातृगुप्त, आम्ही आपलीच प्रतीक्षा करत होतो. आमची? अर्थात आपलीच आर्य. आपल्याशिवाय या शयनकक्षात आम्ही प्रतीक्षा कुणाची करणार? मातृगुप्ताचा अपेक्षाभंग झाला. शब्दांची आवश्यकताच राहणार नाही अशी ग्वाही सर्वांनी दिली होती. इथे तर प्रश्नच आणि प्रश्नच. शब्दातून कसं निसटावं हा प्रश्न मातृगुप्ताला आता पडला होता. तेही सत्यच आहे म्हणा. मातृगुप्ताने तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आपल्याला काय काय प्रिय आहे? लज्जावती लावण्यवती राजकन्या इथे प्रश्नवतीच झालेली पाहून मातृगुप्ताला काही करावं सुचेच ना. आम्हाला अस्त्रशस्त्र संचलन, नृत्य, संगीत, लेखन, चित्रकारी, शिल्पनिर्मिती ह्यात रुची आहे. शास्त्र आणि शास्त्राभ्यास, साहित्य ह्यामध्ये विशेष रुची आहे. रात्रीचा दुसरा प्रहर संपत आला. नवविवाहित दाम्पत्याची ती पहिली रात्र. मातृगुप्ताच्या पावलाखालची धरतीच दुभंगते की काय असं त्याला वाटू लागलं. आता असत्य लपवता येणार नाही याचं भान त्याला झालं. त्याला आठवलं, काहीच वेळापूर्वी तो राजपुरोहित सुशर्मा त्याला म्हणाला होता, मी अज्ञानी आहे, अल्पमती आहे, शिष्टाचार रीतिनियम सारं जाणलं तरी शब्दकलेचं ज्ञान मला नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.